Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
निपाणीत भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात विद्यार्थिनी जखमी, पालकांची उपाययोजनांची मागणी. निपाणी येथील दलाल पेठेत शुक्रवारी सकाळी भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात आठवीतील विद्यार्थिनी जखमी झाली. श्यामली डोंगरे असे जखमी झालेल्या मुलीचे नाव असून सकाळी व्हॉलीबॉल सरावासाठी जात असताना सटवाई रोडवर दहा ते बारा कुत्र्यांच्या कळपाने तिच्यावर हल्ला केला. आजूबाजूच्या नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत श्यामलीची सुटका केली. परंतु या घटनेमुळे तिच्या कुटुंबियांसह नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. श्यामलीचे पालक रणजित डोंगरे यांनी या प्रकारानंतर नगरपालिकेकडे तक्रार दाखल करून शहरातील भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. नगराध्यक्षा सोनल कोटडिया व पालिकेतील अधिकाऱ्यांची भेट घेत डोंगरे यांनी कुत्र्यांची नसबंदी आणि अन्य उपाययोजना तातडीने राबवण्याचा आग्रह धरला. सध्या निपाणी शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून नगरपालिकेकडून कोणत्याही ठोस उपाययोजना होत नसल्याने नागरिकातून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. शहरातील सार्वजनिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी पालिकेने तातडीने लक्ष घालावे, अशी मागणी नागरिक करत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.